नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर दौड पीक पाणी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, पाठीमागचा ज्यावेळेस आपण कपाशीवरती व्हिडिओ केला होता त्यावेळेस त्या व्हिडिओच्या माध्यमातून अनेक कमेंट्स अशा आल्या होत्या की सर, आमचा कापूस त्या ठिकाणी पिवळा पडत आहे, पाते हे प्रचंड प्रमाणामध्ये पिवळे होऊन त्या ठिकाणी प्रचंड प्रमाणात पातेगळ होत आहे. किंवा मग काही शेतकरी बांधवांच्या अशा कमेंट्स आल्या की सर, आमच्या एका एका झाडाला जवळपास 30, 35, 40 बोंड लागलेले आहेत, तर अशा अवस्थेमध्ये जर बोंड सड जर झाली तर आमच्या उत्पादनामध्ये घट सुद्धा येऊ शकते, तर यावरती एक व्हिडिओ आम्हाला लवकरात लवकर द्या. शेतकरी बांधवांनो, सोबतच काही शेतकरी बांधवांची चौथी फवारणी किंवा काही शेतकरी बांधवांची पाचवी सुद्धा ही फवारणी असेल, त्यामुळे चौथी किंवा पाचवी फवारणी आपण कोणती करावी या संदर्भात सुद्धा मी तुम्हाला ठिकाणी माहिती देणार आहे, जेणेकरून जे काही पांढरी माशी आहे, थ्रिप्स आहे, तुडतुडा आहे, जे काही बोंडांची साईज आहे ती साईज त्या ठिकाणी कशा पद्धतीने आपल्याला वाढवता येणार आहे, जेणेकरून जास्त जर आपली साईज वाढली, बोंडांचं वजन जर आपल्याला ज्या कापसाचं जर जास्त भरावता आलं तर निश्चितपणे आपल्या उत्पादनामध्ये त्या ठिकाणी जास्त प्रमाणामध्ये वाढ होणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला कुठेही स्किप नका करू. आणि अजूनही तुम्ही जर आपलं पीक पाणी हे युट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर नक्की करून ठेवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त कापूस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत निश्चितपणे शेअर करा. शेतकरी मित्रांनो, पहिला मुद्दा असा आहे, कारण आपण लवकरात लवकर ही माहिती पाहणार आहे, जास्त व्हिडिओला जास्त उशीर नाही करत किंवा जास्त व्हिडिओ लांबवणार नाहीये. त्यामुळे पहिला मुद्दा असा आहे की शेतकरी बांधवांनो, जे काही पातं आमच्या कापूस पिकाला लागलेले तर ते पाते त्यांनी पिवळे पडून प्रचंड प्रमाणामध्ये पात्यांची गळ होत आहे. तर अशी जर अवस्था जर त्या ठिकाणी जर झाली तर आमच्या उत्पादनामध्ये परिणामी जास्त प्रमाणामध्ये डबल घट सुद्धा येऊ शकते. हे नेमकं का होतं, या पाठीमागे जे कारणे काय आहेत आणि यावर आपल्याला उपाययोजना काय करायच्या आहेत, तर त्याचे कारण असं आहे शेतकरी बांधवांनो की सध्या आपल्याला माहिती आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाऊस हा प्रचंड प्रमाणामध्ये पडतोय, शेतामध्ये पाणी साचलेलं आहे, त्यामुळे पाणी साचल्यामुळे आपल्या कापसाच्या शेतामध्ये गारा आहे, वापसा कंडिशन नाहीये. त्यामुळे जे काही आम्ही खत दिलेले आहेत, नत्रस, स्फुरद, पालाश, मायक्रोन्युट्रियन, सल्फर वगैरे जे काही दिलेले आहेत ते जरी दिलं असलं परंतु मात्र त्या खतांचा अपटेक होत नाहीये, झाड अन्नग्रहण करत नाही. त्यामुळे खालून जर त्या ठिकाणी झाड अन्नग्रहण करत नसेल आणि वरून जर ढगाळ वातावरण जर असेल तर प्रकाश संश्लेषण क्रियाही होत नाही आणि खालून सुद्धा त्यांना अन्न घेता येत नाहीये. त्यामुळे पातं त्या ठिकाणी पिवळं पडत आहे आणि झाड सुद्धा पिवळं पडत आहे, परिणामी पातेगळ सुद्धा जास्त प्रमाणामध्ये होत आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, यामध्ये घाबरण्यासारखं कारण नाही, आपल्याला त्या ठिकाणी उपाययोजना करून ज्या ठिकाणी ड्रॉप झालेलं पात आहे तर त्या ठिकाणी परत पातं सुद्धा लावता येतं, जास्त प्रमाणामध्ये पाते धारणा सुद्धा करता येते. परंतु यापूर्वी मी तुम्हाला या ठिकाणी एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी सांगू इच्छितो शेतकरी बांधवांनो, की जर त्या ठिकाणी काही शेतकरी बांधवांच्या जी काही व्हरायटीज म्हणजे कापसाची काही वाण आहेत 659 सुपरकॉट म्हणजे लॉंग ड्युरेशनचे म्हणजे बागायती वाण आहे, जर त्यांनी जर त्या ठिकाणी त्यांचा जर त्या ठिकाणी मार्च एप्रिलमध्ये जर त्यांचा कापूस तिथपर्यंत जात असेल तर निश्चितपणे त्या शेतकरी बांधवांनी मला असं वाटतं की खर्च करावा, पाते लावण्याच्या भानगडीत पडावं.
परंतु ज्या शेतकरी बांधवांचं जे काही वाण आहे ते कमी दिवसाचे आहेत, म्हणजे 130-40 दिवसापर्यंत त्यांचं वाण आहे, म्हणजे त्यांना जवळपास जानेवारी फेब्रुवारीमध्ये त्या ठिकाणी म्हणजे जानेवारीमध्ये डिसेंबर जानेवारीमध्ये त्यांना त्या ठिकाणी मक्का लावायची आहे किंवा मग त्या ठिकाणी harbhara lagwad करायची आहे. तर अशा शेतकरी बांधवांनी मला असं वाटतं की नवीन पाते धारणा करण्याच्या भानगडीमध्ये पडू नये. नवीन पाते कसे लागतील अशा प्रकारचा विचार डोक्यामध्ये आणून त्या ठिकाणी जास्त खर्च केल्यापेक्षा मला असं वाटतं की आपल्या झाडाला आतापर्यंत जवळपास 15-20 जर बोंड लागेल असेल तर अजून 15-20 बोंड कसे लागतील 3 बाय 1 वरती, तर अशा पद्धतीनं त्या शेतकरी बांधवांनी त्यांनी जर उपाययोजना जर केली तर निश्चितपणे त्यांच्यासाठी सुद्धा फायदा होऊ शकतो. विनाकारण खर्च करू नका. परंतु ज्या शेतकरी बांधवांना त्या ठिकाणी लॉंग ड्युरेशनचं वाण म्हणजे कापूस फक्त एकच पीक घ्यायचं एका वर्षामध्ये, त्या शेतकरी बांधवांनी मात्र आता या ठिकाणी पाते आपल्याला नवीन ड्रॉप झालेले जे काही पाते त्या ठिकाणी पातं कसं लागेल, आपलं झाड हिरवगार कसं होईल या संदर्भामध्ये आपण या ठिकाणी आता माहिती घेऊ. तर शेतकरी बांधवांनो यासाठी जर आपल्याकडे ड्रिपची व्यवस्था असेल तर त्या शेतकरी बांधवांनी काय उपाययोजना करायची की आपलं हे जे काही खत आहे शेतकरी बांधवांनो अल्बर्ट सॉल्युशन याचा आपल्याला या ठिकाणी वापर करायचा आहे. शेतकरी बांधवांनो यामध्ये जर आपण बघितलं तर नायट्रोजन आहे, फॉस्फरस आहे, पोटॅशियम आहे, मॅग्नीज आहे, calcium, sulphur, copper, zinc, iron, boron अनेक घटक यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात की जी कपाशी आमची त्या ठिकाणी पिवळी पडलेली आहे, पातं पिवळं पडून त्याची पातेगळ होत आहे, तर या खतामुळे शेतकरी बांधवांनो निश्चितपणे आपल्याला याचा फायदा होऊ शकतो. यामध्ये मायक्रोन्यूट्रन सुद्धा आहे आणि नत्रस परत पालाश सुद्धा त्या ठिकाणी आहे. शेतकरी बांधवांनो या खताचा वापर करत असताना आपल्याला साधारणतः जवळपास 4 किलो प्रति एकर करायचा आहे. परंतु ज्या शेतकरी बांधवांकडे ड्रीप नाहीये किंवा मग ज्या शेतकरी बांधवांच्या शेतामध्ये पाणी साचून राहिलेले आहेत, गाराच आहे अजूनही वापसा कंडिशन मध्ये त्यांचं शेत आलेलं आहे, मग अशा शेतकरी बांधवांनी जर हे त्या ठिकाणी अल्बर्ट सोल्युशन जर सोडलं तर त्या ठिकाणी त्यांचा फायदा होणार नाहीये. मग अशा शेतकरी बांधवांनी आता वरून फवारणी करायची आहे. वरून फवारणी करून मग त्यांनी त्या ठिकाणी मात्र पातं त्या ठिकाणी लावण्याच्या भानगडीत पडायचं. मग अशा अवस्थेमध्ये आपण फवारणीच्या माध्यमातून कोणत्या प्रकारच्या विद्राव्य खताचा वापर या ठिकाणी करू शकतो, तर ते खत आहे शेतकरी बांधवांनो महाधनचं फ्लावरिंग स्पेशल. यामध्ये आपल्याला NPK म्हणजे 9 27 18 0 5 अशा प्रकारचं घटक यामध्ये पाहायला या ठिकाणी मिळतात. तुम्ही बघू शकता हे जे काही महाधनचं स्पेशल फ्लावरिंगसाठी येत असतं, म्हणजे ड्रॉप झालेलं जे काही पात आहे तर ते पातं त्या ठिकाणी त्या शेजारी परत त्या ठिकाणी पाते लागेल, जास्तीत जास्त पातं लागेल, परिणामी आमच्या पात्यांच्या संख्येमध्ये सुद्धा वाढ होईल. परिणामी जर पातं जर वाढलं तर फुल संख्या वाढेल, फुल संख्या वाढली तर बोंडांची संख्या सुद्धा वाढू शकते आणि बोंडांची संख्या वाढली की आमच्या उत्पादनामध्ये निश्चितपणे वाढ त्या ठिकाणी होऊ शकते. शेतकरी बांधवांनो हे झालं जे काही पातं पिवळं पडून त्या ठिकाणी नवीन पाते धारणा कशा पद्धतीने आपल्याला करायची, दोन पर्याय, एक तर आपण ड्रिपच्या माध्यमातून सोडण्यासाठी काय खत देऊ शकतो किंवा मग वरून फवारण्यासाठी कोणत्या प्रकारच्या विद्राव्य खताचा वापर करू शकतो. परंतु आता बऱ्याचशा शेतकरी बांधवांची चौथी किंवा पाचवी फवारणी सुद्धा या ठिकाणी असू शकते. मग यामध्ये जे काही पांढरी माशी आहे, थ्रिप्स आहे, हिरवा तुडतुडा आहे, गुलाबी बोंडअळी आहे, अतिरिक्त होणारी जी काही वाढ आहे किंवा बोंडांची साईज त्या ठिकाणी कशा पद्धतीने वाढणार आहे, तर याचं आपण या ठिकाणी कशा पद्धतीने नियोजन करायचं तर ते बघू. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात पहिलं म्हणजे की जी काही पांढरी माशी आहे, म्हणजे या अंतरामध्ये पांढरी माशीचा जास्त धोका आपल्याला या कापूस पिकामध्ये या कंडिशनला पाहायला मिळत असतो. तर यासाठी शेतकरी बांधवांनो आपल्याला जे काही रेकर आहे या रेकर कीटकनाशकाचा वापर करायचा. यामध्ये बुप्रोफेझिन 15% आणि ॲसिफेट हा त्या ठिकाणी 35% या ठिकाणी पाहायला मिळतो, तुम्ही बघू शकता. म्हणजे पांढरी माशी, हिरवा तुडतुडा या कीटकनाशकामुळे पावडर फॉर्म मधलं हे कीटकनाशक आहे, संपूर्ण त्या ठिकाणी नष्ट होणार आहे. याचं जे काही वापरण्याचं प्रमाण आहे शेतकरी बांधवांनो, साधारणतः 25 ते 30 ग्रॅम प्रति 15 लिटरच्या पंपासाठी आपण याचा वापर या ठिकाणी करू शकतो. आता सोबतच शेतकरी बांधवांनो थ्रिप्स म्हणजे थ्रिप्स सुद्धा खूप जास्त प्रमाणामध्ये आलेला आहे. म्हणजे त्या ठिकाणी पूर्ण रस शोषण करून त्या ठिकाणी एकतर पानं अशी वाटीसारखी झालेली किंवा खालच्या साईडला झुकलेले आहेत, म्हणजे थ्रिप्सचं सुद्धा प्रमाण वाढलेले आहेत पांढऱ्या माशीबरोबरच. तर त्यासाठी शेतकरी मित्रांनो आपण वापर करायचा आहे जंप, म्हणजे हे जे काही आपल्याला या ठिकाणी मिळतं शेतकरी म्हणून जंप, म्हणजे यामध्ये फेप्रोनिल हा घटक आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो 80%, म्हणजे याचा पॉवर त्या ठिकाणी खूप जास्त आहे शेतकरी बांधवांनो. तर याचं वापरण्याचं प्रमाण जे काही आहे ते 2 ग्रॅम आणि जास्तीत जास्त 3 ग्रॅम पर्यंत आपण याचा वापर या ठिकाणी करू शकतो. यामुळे आपल्या कापूस पिकामध्ये जे काही थ्रिप्स आहे तर तो थ्रिप्स पूर्णपणे त्या ठिकाणी कंट्रोलमध्ये येणार आहे. शेतकरी बांधवांनो आता सोबतच जे काही गुलाबी बोंडअळी आहे, या गुलाबी बोंडअळीची पतंग असेल किंवा मग अंडी असेल किंवा मग त्या ठिकाणी इतर जे काही अळीवर्गीय अळ्या तर त्यांचा बंदोबस्त कशा पद्धतीने करायचा, कोणत्या प्रकारचं अळीनाशक आपण वापरलं पाहिजे, तर यासाठी शेतकरी बांधवांनो जे काही नागार्जुनचं सुपर प्रोपेक्स सुपर येतं, तर याचा वापर आपण या ठिकाणी निश्चितपणे करायचा आहे. यामुळे 100% अळी नियंत्रण तुमची या ठिकाणी होणार आहे. शिवाय स्वस्त सुद्धा हे अळीनाशक या ठिकाणी आहे शेतकरी बांधवांनो. आता जे काही आपण महाधनचं जे काही 9 27 18 7 5 जे काही खत वापरण्यास सांगितले, यामध्ये फक्त एक किंवा दोनच घटक आपल्याला पाहायला मिळतो, म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्य. परंतु सोबतच आपण जर मायक्रोन्यूट्रन मिक्स IFCचं जर त्या ठिकाणी वापरलं किंवा कोणत्याही कंपनीचं जरी आपलं आणून तुम्ही जर वापरलं, म्हणजे फक्त मायक्रोन्यूट्रन पाहिजे, त्यामध्ये झिंक असेल, बोरॉन असेल, कॅल्शियम असेल, मॅग्नेशियम असेल, हे घटक जर त्या ठिकाणी असले तर निश्चितपणे आपण याचा वापर त्या ठिकाणी करू शकतो 25 ते 30 ग्रॅमपर्यंत 15 लिटरच्या पंपासाठी. यामुळे आमचं पातं त्या ठिकाणी जास्तीत जास्त लागेल, त्या ठिकाणी पात्यांची संख्या वाढेल, पिवळेपणा, लालपणा वगैरे आणि हिरवीगार आपली कपाशी त्या ठिकाणी होण्यास आपल्याला या मायक्रोन्यूट्रनमुळे मदत होणार. म्हणजे मुख्य अन्नद्रव्याबरोबरच सूक्ष्म अन्नद्रव्य सुद्धा आपल्याला या ठिकाणी मिळतात, कारण आपण अगोदरच त्या ठिकाणी खत दिलेले आहेत, परंतु या कंडिशनमध्ये खत उपलब्ध होत नाही, म्हणून आपण फवारणीच्या माध्यमातून याचा वापर या ठिकाणी करायचा आहे. शेतकरी बांधवांनो, आता बऱ्याचशा शेतकरी बांधवांच्या अशा प्रकारच्या कमेंट्स होत्या की बोंडसडसाठी आम्ही काय वापरलं पाहिजे. तर शेतकरी बांधवांनो जे काही बोंडसड आहे, म्हणजे साधारणतः जर आमची बोंडसड जर जास्त प्रमाणामध्ये जर झाली तर निश्चितपणे जे काही खालचेच बोंड जर आमचे सडले तर मग उत्पादन तर आम्हाला किती मिळवायचं किंवा किती होईल हा सुद्धा खूप मोठा प्रश्न आहे. त्यामुळे बोंडसडीसाठी या कंडिशनमध्ये आपण त्या ठिकाणी ब्ल्यू कॉपर म्हणजे कॉपर ऑक्सिक्लोराईड हा जो घटक 50% WG या फॉर्म्युलेशनमध्ये पाहायला मिळतो, तर याचा वापर आपण निश्चितपणे करायचा आहे. कोणत्याही कंपनीचं जरी मिळालं तरी चालतं, फक्त कॉपर ऑक्सिक्लोराईड हा घटक त्यामध्ये असावा, जेणेकरून जे काही बोंडसड आहे ती बोंडसड आपली होणार नाही. 25 ते 30 ग्रॅम पर्यंत आपण याचा वापर या ठिकाणी करू शकतो. शेतकरी बांधवांनो, बाय चान्स त्या ठिकाणी जर पाऊस परतीचा पाऊस जर जास्त राहिला तर निश्चितपणे पातेगळ होऊ शकते. मग यासाठी पातेगळ रोखण्यासाठी आम्ही काय वापरू शकतो, तर या ठिकाणी जे काही प्लॅनोफिक्स आहे बायरचं, तर या प्लॅनोफिक्सचा आपण या ठिकाणी वापर करू शकतो. प्रति पंप साधारणतः 4 मिलीपर्यंत याचा वापर करायचा आहे, जास्त वापरण्याची गरज नाही. याच्या बाबतीत मी पहिलेच सांगितलं की पाते लावू शकतात तेवढं पाते गळ सुद्धा करू शकतो, म्हणजे प्रमाणातच याचा वापर या ठिकाणी करावा. सोबतच शेतकरी मित्रांनो, जे काही चमत्कार आहे, ज्या शेतकरी बांधवांनी त्या ठिकाणी म्हणजे शेंडे खोडलेले नाहीयेत, तर त्या शेतकरी बांधवांनी त्या ठिकाणी ह्या चमत्कारचा वापर करायचा आहे 25 मिलीपर्यंत. ज्या शेतकरी बांधवांनी शेंडे सुद्धा खोडले असेल त्यांनी सुद्धा चमत्कारचा वापर करू शकतो. 25 मिलीपर्यंत सांगितलं. लिहोसिन कल्टर किंवा ताबुली जर घेतलं तर 3 ते 4 मिलीपर्यंत याचा आपण वापर करायचा आहे. यामुळे काय होणार, आता बरेचसे शेतकरी म्हणतील किंवा म्हटले की सर शेंडा खोडल्यावरही मी त्या ठिकाणी चमत्कारचा किंवा लिहोसिन कल्टरचा वापर करावा का, तर हो निश्चितपणे करावा, कारण पातं शेजार शेजार 2-2 3-3 बोटावरच लागलं पाहिजे आपलं, जेणेकरून घुंगरासारखं पातं बोंड त्यांनी लागेल आणि आमच्या उत्पादनामध्ये वाढ होणार आहे आणि काही जास्त महाग नाही, स्वस्त आहे चमत्कार. सोबतच जे काही स्टिकर आहे या स्टिकरचा आपण या ठिकाणी वापर करायचा आहे प्रति 5 मिली पंप. तर अशा पद्धतीने शेतकरी बांधवांनो आपल्याला या ठिकाणी जे काही फवारणी मी तुम्हाला सांगितली या फवारणीचा वापर आपण या ठिकाणी चौथी किंवा पाचवी जी असेल तर ती आपल्याला करून घ्यायची आहे. आता जे काही बोंडांची साईज आहे, एक राहिलं होतं बोंडांची साईज वाढवणे, टपोरी बोंड कशा पद्धतीने होणार आहे, तर यासाठी आपण जे काही 13-0-45 आहे या 13-0-45चा प्रति एकर 3 ते 4 किलोपर्यंत वापर करू शकतो. सोबत आपण जे काही बोरान आहे 20% हे बोरान आपल्याला त्या ठिकाणी सोडून द्यायचं आहे, म्हणजे 500 ग्रॅम बोरान आपण 13-0-45 या विद्राव्य खतासोबत सोडू शकतो, जेणेकरून आमच्या बोंडांची साईज त्याने वाढल्या जाते. परिणामी निश्चितपणे एक आकर्षक रंग, आकर्षक कलर त्या ठिकाणी बोरांमुळे या सगळ्या गोष्टीमुळे जे काही आपण फवारणी केली यामुळे निश्चितपणे आपल्याला यातून फायदा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली, माहिती जर आवडली असेल तर आपल्या पीक पाणी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर गरजवंत शेतकऱ्यांपर्यंत निश्चितपणे शेअर करा. त्यामुळे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.